परीक्षा द्यायची I I टीची, परंतु अभ्यास करायचा I T आयचा, मग निकाल काय येणार? नापासच. मी बोलतो आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाबद्दल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात जो काही कारभार सध्या निवडणूक आयोगाने राज्यात केला आहे त्याला कारभार म्हणायचं का गोंधळ म्हणायचं, हा खरा प्रश्न आहे. उमेदवारांचा नियमानुसार निवडणुका घेऊन निकाल द्यायचा आणि त्यांना जनमताने बहुमताने पास करायचं ही जबाबदारी ज्यांच्यावर आहे तो आयोगच त्याच्या कारभारामुळे सध्या नापास झाला आहे. आयोगाच्या अशा चुकीच्या बेफिकीर कारभारामुळं एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निर्माण होणाऱ्या लोकशाहीच्या अस्तित्वालाच नख लागला आहे. आयोग नेमकं चुकला कुठं आणि त्याचे एकूणच राजकारण आणि लोकशाहीवर काय परिणाम होणार आहेत जाणून घ्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी विकास अंत्रे. मित्रांनो, या देशामध्ये डॉक्टरला देवमाणूस म्हटलं जातं, परंतु हा देवमाणूस सुद्धा त्याचं काम करताना जर चुकला ना तर त्याला शिक्षा होते. वकील जो कायद्याने अनेकांना शिक्षा बजावण्याचं काम करतो, न्याय मिळवून देण्याचं काम करतो, ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला, परंतु त्या वकिलाने जर प्रामाणिकपणे काम केलं नाही असं जर पक्षकाराला वाटलं ना तर पक्षकार सुद्धा त्याच्याकडून नुकसान भरपाई मागू शकतो. ड्रायव्हर अत्यंत साधा माणूस, पण गाडी चालवताना तो जरी चुकला ना तर कायद्यानुसार त्याला शिक्षा होते. परंतु ज्या वेळेस ही गोष्ट कर्तव्यात कसूर किंवा तुमचं जी जबाबदारी आहे ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची वेळ येते, ती जर सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असेल ना तर आपला देश जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, इथं मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने केलेला आत्ताचा कारभार. साधारणतः नऊ वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची, विशेषतः आधी नगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. ज्या पद्धतीने प्रोग्राम डिझाईन केला तो प्रोग्राम पाहिल्यानंतर, वाचल्यानंतर वेड्या माणसाला सुद्धा समजन का इतकी घाई कशासाठी. ती घाई झाली आणि त्या घाईमुळे चुका झाल्या. ज्या काही छाननी संदर्भात हरकती घ्यायला वेळ पाहिजे तो वेळ पुरेसा नव्हता आणि जो काही ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सध्या गाजतोय त्याच्यानुसार निवडणुका सत्तावीस टक्के आरक्षणानुसार घेतल्या गेल्या, घेतल्या गेल्याचा घाट झाला आणि पन्नास टक्के आरक्षणाची घटनेने दिलेली मर्यादा ओलांडली. त्यामुळे अनेक जण न्यायालयात गेले, न्यायालयाने हस्तक्षेप केला. या निवडणुका आता स्थगित करताना तेही फक्त मतदानाला चोवीस तास बाकी असताना निवडणूक आयोग स्थगित करतो का, तर त्याचे दोन कारणं त्यांनी सांगितले. पहिली प्रक्रिया म्हणजे प्रक्रिया अंतर्गत त्रुटी आणि दुसरी न्यायालयीन जे काही निर्णय आहे किंवा न्यायालयाचा हस्तक्षेप.
मला आयोगाला हा प्रश्न विचारावासा वाटतो, आयोग ज्या पद्धतीची तयारी करत असतो, ही एक संविधानिक संस्था आहे, घटनादत्त संस्था आहे, ज्या संस्थेची जबाबदारी एकदम निस्पृह वातावरणात, शांततापूर्ण, सौहार्दपूर्ण वातावरणात लोकशाही पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पाडणं ही तिचं कर्तव्य आहे. या संदर्भातली जी काही प्रक्रिया असते ही निरंतर चालणारी असते. निवडणुकांची तयारी, निवडणुकांचं प्लॅनिंग हे सगळं करण्यासाठी त्या पद्धतीचे अधिकारी, त्या पद्धतीचा स्टाफ तिथं बसलेला असतो. आणि मग ही सगळी मंडळी ज्या पद्धतीने ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, प्रक्रिया अंतर्गत त्रुटी असेल, हे सगळं डिझाईन होत असताना ही सगळी मंडळी झोपा काढत होती का, असा खरा प्रश्न आहे. आता आयोगाने एका रात्रीत निवडणुका कॅन्सल केल्यामुळं साधारणतः चोवीस पालिकांमधला हा विषय आहे. चोवीस पालिकांमध्ये ज्या पद्धतीने प्रचार सुरू होता, नऊ वर्षानंतर निवडणुका होत होत्या आणि आता माझ्याकडे दोन रेफरन्सेस असे आहेत का ते अनेक चोवीस पालिकांमध्ये पण तेच चित्र आहे. कोपरगावचा साधारणतः विचार करता कोपरगावमध्ये ज्या पद्धतीची अटीतटीची लढत आहे त्या कोपरगावमध्ये अनेक उमेदवारांनी स्वतःच्या प्रॉपर्ट्या गहाण ठेवल्या, आयाबहिणींचं सोनं गहाण ठेवलं आणि ती निवडणूक लढवत आहेत. देवळाली प्रवरामध्ये दोन भावांनी स्वतःची जमीन सात कोटी रुपयाला विकली आणि ते निवडणूक रिंगणात आहे. स्वतःची प्रॉपर्टी, स्वतःच्या आयुष्याची पुंजी खर्च करून हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी उमेदवार तयारी करत असेल आणि हा आयोग आयोगाच्या मूर्खपणामुळे चोवीस तास आधी जर ही सगळी प्रक्रिया कॅन्सल करत असेल तर मला सांगा, ज्यांच्याकडे पैसे होते, प्रॉपर्ट्या होत्या, त्यांनी वीस दिवस प्रचार केला हो, आता पुढं पण ते उसने पासने करून प्रचार करतील. परंतु ज्यांना खरोखर वाटतं की चांगले माणसं लोकशाहीत आले पाहिजे, राजकारणात आले पाहिजे, असे काही बोटावर मोजणे इतके होईना का या चोवीस पालिकांमध्ये उमेदवार असतीलच ना. ज्या उमेदवारांना कुणीतरी लोकवर्गणी दिली असेल, त्यांनी स्वतःची आयुष्यातली जी काही गाठीशी असलेली थोडीफार पुंजी खर्च करून त्यांनी वीस दिवस प्रचार केला असेल, आता ही मंडळी पुढचा वीस दिवसाचा प्रचार कसा करणार? आणि ह्या सगळ्या प्रक्रियेत गेली वीस दिवस कोट्यवधी रुपयांचा चुराडा झाला प्रचारासाठी. या प्रचाराच्या पैशाची, या खर्चाची, या कष्टाची भरपाई आयोग देणार आहे का? जर आयोग देणार नसेल तर या आयोगाला शिक्षा करणार कोण आहे? या आयोगाला कुणी शिक्षा करणार नाही, या आयोगाला कडून कुणी नुकसान भरपाई पण मागू शकत नाही. उमेदवार चुकला, आचारसंहितेचा भंग केला तर कारवाईचा नियमाचा बडगा दाखवून आयोग त्याला निलंबित करतो, अपात्र ठरवतो. पण आयोग इतकी गंभीर चूक करतो, घटनादत्त संस्था इतकी मोठी चूक करते आणि मग हिला शिक्षा देणार कोण? मुद्दा असा आहे की या सगळ्या प्रक्रियेमुळं एक मी आधी जसं सांगितलं का उमेदवारांच्या पैशाचं तर पाणी झालं, आता ते बिचारे कशा पद्धतीने प्रचार करणारे हा प्रश्न मोठा आहे.
हायकोर्टाला हस्तक्षेप करावा लागला की बुवा आता तुम्ही निकाल देणार आहे दोन दिवसांनी आणि तो निकाल जर ह्या बाकीच्या चोवीस तुम्ही ज्या निवडणुका पुढे ढकलल्या त्यांच्या जे काही मतदान आहे त्याला इफेक्ट करू शकतो, हे सुद्धा तुमच्या लक्षात येऊ नये, तुम्हाला हायकोर्टाला सांगावंच लागतं. पण तुम्ही कोणत्या प्रकारचा कारभार करताय? हा सगळा कारभार जसा उमेदवारांचं खच्चीकरण करणार आहे तसं लोकशाहीचं पण खच्चीकरण करणार आहे. त्याचं कारण असं आहे की नऊ वर्षानंतर नोकरशाही या पालिकांमधली, स्थानिक स्वराज्य संस्थांमधली संपणार होती. आता मला सांगा की तुमचं काम तुम्ही नीट करायचं नाही, तुमचं काम तुम्ही नीट केलं नाही म्हणून विरोधक कोर्टात जाणार, कोर्टातून जाऊन स्टे घेणार, स्टे घेतल्यामुळे होणार काय? जी नोकरशाही आहे या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ती नोकरशाही तशीच पुढे राहणार. म्हणजे नोकरशाही नोकरशाहीचं अस्तित्व टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी प्रयत्न करते काय, हा प्रश्न आता सामान्य माणसाच्या मनात निर्माण झाला आहे. आज सगळ्या महापालिकांची आणि तालुका लेवलला पालिकांच्या कारभाराची अवस्था पहा. एकही शहर असं शिल्लक नाही का जिथं खड्डे नाही, जिथं जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते प्रचंड आवासून उभे राहिले आहेत. का? पदाधिकारीच नाही. पदाधिकारी नाही तर त्या कारभाराला कोणी उत्तरदायीच नाही, आणि उत्तरदायी नसेल तर नोकरशाही कसा कारभार करते ते आपण बघतोय. पण एक प्रकारे जी काही निवडणूक आयोगामधले अधिकारी आहेत ते पण नोकरशाह आहेत. हे नोकरशाह एकत्र येऊन ही जी नोकरशाही ज्या पद्धतीचा टक्केवारीचा कारभार करते विशेषतः पालिकांमध्ये, त्या कारभाराला पाठबळ देते का, असा प्रश्न सामान्य माणसाच्या मनात निर्माण झाला आहे. मला असं वाटतं एकंदरीत भारताच्या लोकशाहीचं वाटोळ जर कोणी केलं असेल ना, राजकारणी चुकतात व राजकारणी ज्या पद्धतीचं राजकारण करतात नो डाऊट त्यांच्याविषयी आपण ज्या पद्धतीने बोलतो ते बोललंच पाहिजे, जे चूक आहे त्याला चूक म्हटलं पाहिजे. पण नोकरदारांच्या चुकीचं काय? पाच वर्ष आमदार राहतो, पाच वर्ष खासदार राहतो, पाच वर्ष मंत्री राहतो, पाच वर्ष सरकार राहतं, परंतु हे सचिव असतील, इतर अधिकारी असतील, हे सगळे अधिकारी तर तेच असतात ना. प्रश्न असा आहे की आपली जी नोकरशाही आहे या नोकरशाहीला जाब विचारायला आपल्याकडे काही पद्धत आहे का, किंवा ते जे काम करतात ते कामाचा काही रिव्ह्यू होतो का, याचं उत्तर नाही आहे. आपल्याकडे एकदा नोकरशाही किंवा सरकारी नोकरी म्हटलं की त्यांना परमनंट पाहिजे. परमनंट म्हटलं की एकदा तुम्हाला तुम्ही परमनंट झाले की तुम्हाला जाब विचारायला कुणीही तयार नाही. जे जाब विचारायचे ते सुद्धा चांगलं काम करतात का, हा प्रश्न आहे. या परमनंटमुळं भारतीय नोकरशाही प्रामाणिकपणे काम करत नाही, बेजबाबदार काम करते. मला सांगा, भारताच्या स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर शहात्तर वर्षाच्या कार्यकाळामध्ये कुठलाही सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी त्यांनी त्याच्या कामा कामात बेपर्वाई बेफिकिरी केली म्हणून तो जेलात गेला का कधी? जे जेलात गेले ते फक्त पैसे खाताने पकडले गेले म्हणून, तुमच्या कर्तव्यात कसूर केलं म्हणून कोणता अधिकारी कर्मचारी आजपर्यंत कधी गेला नाही. निवडणूक आयोगाचं सुद्धा आता कोणी जाणार नाही. ही जी सगळी मानसिकता आहे या मानसिकतेचा बळी जो काही आता सध्याची निवडणुकीचा उत्सव आहे तो ठरला आहे. अशा पद्धतीने जर काम करणार असेल आणि अशा पद्धतीने भारतीय लोकशाही जर नोकरशाहीच्या नालायक कारभारामुळे जर अशा पद्धतीची वेळ येणार असेल तर याला लोकशाही म्हणायचं का? आपण खाजगीकरणाला नावं ठेवतो, पण मला सांगा ज्या पद्धतीचा कारभार शासन पातळीवर सुरू आहे, हे ठेकेदारी टक्केवारी हे गणित इतकं मोठं आहे की ज्या आपण एखाद्या खाजगी संस्थेला सुद्धा तिचं काम करायचं असेल, एखादी इमारत बांधायची असेल तर ते टेंडर काढतात. ती टेंडरची जी नोटीस असते किंवा जे निवेदन असतं ते वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यासाठी देतात. तसंच निवेदन शासकीय अनेक कामांचं वृत्तपत्रात दिलं जातं. परंतु तुम्ही जर वृत्तपत्र सगळेच जण वाचतो आपण, तुम्ही प्रामाणिकपणे पहा, खाजगी कंपनीची तुम्ही जाहिरात चुकीची दुरुस्ती म्हणून आतापर्यंत कधी प्रसिद्ध झाली आहे का? कधीच होणार नाही. कारण त्यांना काम करायचं असतं खरं आणि प्रामाणिकपणे. मुद्दा असा आहे, शासनाच्या तुम्ही अनेक जाहिराती अशा पाहिल्या असेल, चुकीची दुरुस्ती, एक चुकीची दुरुस्ती छापली मान्य, ग्रामॅटिकल करेक्शन झालं असं, दुसरी चुकीची दुरुस्ती, ही चुकीची दुरुस्ती ती वगैरे काही नाहीये. हा प्रश्न असा आहे, ठेकेदार ज्यावेळेस काम डिझाईन होतं त्यावेळेस ठेका कोणाला द्यायचा तो ठरलेला असतो, परंतु त्याच्यामध्ये जर दुसरा कोणी अर्ज केला ना तर त्याला बायकॉट करण्यासाठी चुकीची दुरुस्ती करायची, ज्याच्या पदरात आपल्याला ठेका घालायचा तो घालायचा. एकूणच नोकरशाही विषयीचं हे जर वास्तव असेल आणि ह्याच्यातून सामान्य माणसाचं भलं करण्याचा आव सुद्धा यांना आणायचं नाही, काम करणं लांब राहिलं, अशा प्रकारे मानसिकता असलेली प्रमोटेड प्रमोटेड प्रमोटेड, अरे ज्यांची लायकीने असे जर अधिकारी बसणार असन, ज्यांना जर आपण कारभार कशासाठी करतो हेच जर समजणार नसन, घटनादत्त संस्था जर अशा प्रकारचा चुकीचा कारभार करणार असन आणि सामान्य माणसाच्या कष्टाच्या पैशाची होळी करणार असन तर हे अत्यंत चुकीचं आहे. मित्रांनो, आज सामान्य माणसाची भावना वेगळी आहे. तो म्हणतो मला या देशाने घटना दिली आहे, मला जर प्रशासनाने न्याय दिला नाही तर मी शासनाकडे जाईन, शासनाने न्याय दिला नाही तर मी न्यायपालिकेकडे जाईन. परंतु आता सध्याच्या भारतीय लोकशाहीचं आणि व्यवस्थेचं वास्तव असं आहे, या तीन टप्प्यांमधून या तिन्ही ठिकाणी फिरून अनेक लोकांच्या पदरी न्याय पडत नाही. ही व्यवस्था फक्त त्यांचं रक्त पिती आणि ते रक्त पिऊन हा देश उद्या शिल्लक राहणार आहे का? या देशातले नागरिकच जर समजा लोकशाही विश्वास ठेवायला तयार नसतील तर उद्या तुम्ही नोकरशाह म्हणून राज्य कुणावर करणार आहात? हा खरा प्रश्न आहे. ज्या पद्धतीचा कारभार आपली नोकरशाही करतीये त्याचा उत्तम उदाहरण फक्त निवडणूक आयोगाने घालून दिलं. एकूणच नोकरशाही ज्या पद्धतीचा कारभार करते आहे, सामान्य माणसाचे प्रॉब्लेम सोडवण्यापेक्षा त्यांना फक्त प्रोसिजर राबवण्यात आणि स्वतः परमनंट राहण्यामध्ये आनंद वाटतो. असं जर कारभार चालणार असेल तर या देशाचं भलं होणं नाही. आणि जर लोकशाही प्रक्रिया किंवा लोकशाही अस्तित्वात ज्यांना आणायची ते जर असा काय म्हणता येईल की त्याला म्हणजे अयोग्य, बेपर्वाई हे शब्द अत्यंत अत्यंत मराठीतले एकदम सोफिस्टिकेटेड सोपे विशेषण आहेत. म्हणजे नालायक हा शब्दच अत्यंत त्याला प्रॉपर आहे आणि अशा प्रकारचा कारभार हा आयोग करतो आहे. आणि या आयोगामुळे जर सामान्य माणसाचं जर भलं होणार नसेल, लोकशाही अस्तित्वात येणार नसेल तर हा आयोग ठेवता कशाला, असा प्रश्न निर्माण झाला आहे. हा व्हिडिओ ज्या कोणी पाहिला असेल त्यांनी मला असं वाटतं राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, सत्ताधारी असेल, या सगळ्यांना जाब विचारला पाहिजे ना. जो तुम्ही कारभार करताय ही संस्था स्वायत्त जरी असली तरी ती कुणाच्या तालावर नसते हे आता सर्वांच्या लक्षात आलं आहे.